नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात ही म्हण आपल्याकडे खूप प्रचलित आहे. सगळ्या म्हणी म्हणी अनुभवातूनच आलेल्या आहेत, त्यामुळेच या म्हणी म्हणींमध्ये सुद्धा खूप मोठा अर्थ दडला आहे. लहानपणीच मुलांमध्ये अशा काही सवयी दिसून येतात ज्या मोठेपणीही मुलं खूप बुद्धिमान होणार आहे किंवा हुशार होणार आहे याचे काही संकेत असतात. अशा कोणत्या सवयी आहेत तुमच्या मुलांमध्ये, ज्या सवयी अशा कोणत्या सवयी आहेत, चला जाणून घेऊया. पालक होणं ही साधी गोष्ट नाही. आपल्या मुलांवर चांगले संस्कार व्हावे, आपली मुलं बुद्धिमान निघावी, चांगली माणूस म्हणून आयुष्य जगावी यासाठी सगळेच पालक प्रयत्न करतात. पण तरीसुद्धा मुलांमध्येही मुळातच काही सवयी असतात किंवा मुलांचा स्वतःचा असा एक स्वभाव असतो आणि त्याप्रमाणेच ते पुढे जातात. मुलांमधल्या अशा तीन सवयी किंवा तीन गोष्टी आपण बघणार आहोत, ज्याकडे आपला बघण्याचा दृष्टिकोन चुकीचा असू शकतो, पण मुलांमध्ये ते गुण असू शकतात, ते पुढे जाऊन तल्लख बुद्धिमत्ता तसंच हुशार हुशारी देऊ शकतात. काही अभ्यासकांच्या मते बुद्धिमान मुलांच्या खेळण्याच्या वागण्याच्या सवयी इतर मुलांपेक्षा बऱ्याच वेगळ्या असतात. त्यामुळे बुद्धिमान मुले लगेच ओळखता येतात. मुलांची चाणाक्ष बुद्धिमत्ता हे साऱ्या ह्या साऱ्या सवयी नेमक्या कोणत्या आहेत ते बघूया. त्यातल्या पहिली त्यातली पहिली सवय म्हणजे बऱ्याचदा हा अनुभव अनेकांना येत असेल, कितीही सांगून मुलं एका जागी स्वस्थ बसत नसतील. प्रत्येक गोष्टीला हात लावून बघण्याची, तसेच कधीकधी एखादी वस्तू फाडून तोडून फाडून तिच्यात काय आहे हे बघण्याचं कुतूहल मुलांमध्ये असेल तर ही सवय पालकांची डोकेदुखी ठरते ठरते खरी, पण यामध्ये हेच दिसतं की मुलांमध्ये कुतूहल भरपूर आहे, जिज्ञासा, त्याला काहीतरी जाणून घ्यायचं आहे. ही सवय मोठं झाल्यावर कुठल्याही गोष्टीच्या तळाशी जाण्याची सवय मुलांना लावते. त्याचबरोबर एखाद्या खेळण्यात मुलं एवढी दंग होऊन जातात की तुम्ही किती कितीदाही आवाज देऊन ते तुमच्याकडे लक्ष देत नाही. या गोष्टीमुळे तुमची चिडचिड होते. अशा वेळी पालकांनी मुलं आपलं ऐकत नाही, आपल्याकडे दुर्लक्ष करतात असं वाटतं, ते साहजिकच आहेत. त्यातून राग येतो, पण यातून मुलांची एकाग्रता दिसून येते की ते जे काही काम करतात त्या कामात ते एवढं गुंतून गेले असतात, एवढी एकाग्रता आहे की त्यांच्या आजूबाजूला आवाज येतोय याकडेही त्यांचं लक्ष नसतं. आणखी एक सवय म्हणजे जी पालकांसाठी नेहमी डोकेदुखी ठरते ती म्हणजे मुलं वारंवार प्रश्न विचारतात. खरं तर हा मुलांचा स्वभाव असतो की कुठलीही गोष्ट जाणून घेण्यासाठी ते अनेक प्रश्न विचारतात आणि ही गोष्ट चांगली आहे का, चांगली आहे का, कुठे, केव्हा असे प्रश्न विचारले जातात. फक्त त्याची योग्य उत्तरं पालकांनी दिली पाहिजे. बऱ्याचदा प्रश्नांची उत्तरं पालकांनाही माहीत नसतात. अशावेळी प्रामाणिकपणे मान्य करावं आणि त्या प्रश्नांची उत्तरं शोधून मुलांना सांगावी. किंवा बऱ्याचदा काही प्रश्नांची खरी उत्तरं मुलांना सांगणं शक्य नसतं, त्यांचं वय लहान असतं किंवा इतरही काही गोष्टी. पण अशावेळी त्यांचं लक्ष विचलित करावं, पण त्यांच्यावर प्रश्न विचारल्याबद्दल रागावू नये, त्यांना ओरडू नये. कारण या सवयी मुलांच्या बुद्धिमत्तेची चमक दाखवतात. मुलं विचार करतायत, मुलांना काहीतरी जाणून घ्यायचं आहे, ही चांगली गोष्ट आहे. अशी मुलं मोठं झाल्यावर नक्कीच कुठल्याही विषयाच्या खोलावर जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना जो विषय आवडत असेल त्यामध्ये प्रावीण्य मिळवतात. पण हे सगळं करत असताना काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. अगदी लहान वयात जेव्हा मुलं बोलायला शिकतात तेव्हा घरात जर त्यांच्या अवतीभोवती शिव्या दिल्या जात असतील आणि त्यातले शब्द मुलंही उच्चारत असतील तर अशा वेळी आजूबाजूची मंडळी हसतात. मुलांना त्यातून वाव मिळतो. असं होऊ न देता मुलं आजूबाजूला असताना कुठलेही अपशब्द वापरू नये. मुलांच्या कुठल्याही चुकीच्या मुद्द्याला हसू नये. बऱ्याचदा असं होतं की लहान वयात मुलं काहीतरी बोलून जातात, मोठ्यांचं चुकीचं अनुकरण करतात, पण ती लहान आहेत, गोड दिसत आहेत म्हणून सगळेजण हसतात. पण त्यातून मुलांना चुकीच्या गोष्टी करायला प्रोत्साहन मिळतं. म्हणून मुलं जी काही चुकीची गोष्ट लहानपणी करताय ती तिथेच थांबवायला हवी, जेणेकरून त्या गोष्टीचं मोठं स्वरूप होणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला असं वाटत असेल तुमच्या मुलाने किंवा मुलीने तुमच्याशी कधीही खोटं बोलू नये, तर तुम्ही त्यांच्याशी त्यांच्यासमोर कोणाशीही खोटं बोलू नका. कारण मुलांना तुम्ही काय सांगता यापेक्षा तुम्ही कसे वागता याचा परिणाम मुलांवर जास्त होत असतो. या व्यतिरिक्त आईवडिलांनी आपल्या घरातलं वातावरण वातावरण सकारात्मक ठेवावं. मुलांना चांगल्या सवयी लावायच्या असतील तर स्वतः आधी त्या अंगीकारायला हव्यात. धन्यवाद.